आपण सर्व मिळून एकतेने प्रणाम करूया. भगवान baba hanuman ji को प्रणाम, महान त्यागी baba jumdev ji को प्रणाम, parmatma ek. परमपूज्य parmatma ek sevak मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे 9वे hawan kary संतोषभाऊ राऊत यांच्याकडे ठीक 8:30 वाजता पार पडले. त्यानिमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक ठीक 12:30 वाजता इथं सुरू झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयंभू भगवान baba hanuman ji उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी ज्यांनी मानव धर्माची स्थापना केली ते आत्मरूपी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे सेवकांना वेळोवेळी साथ देणाऱ्या, बाबाला साथ देणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या aai varansi आई ह्या सुद्धा इथं उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष गट नंबर 10 नागपूर चे मार्गदर्शक शंकरभाऊ सोनटक्के यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष मार्गदर्शक बुट्टीबोरी परिसराचे यांना माझा नमस्कार, राजेशजी गाठे. त्याचप्रमाणे या परिसराचे मार्गदर्शक ज्यांच्याकडे आज ज्या सेवकाचे कडे हवन घडले त्या सेवकाचे कार्य त्यांच्याकडून होते आणि म्हणून या परिसराचे मार्गदर्शक प्रशांतजी भुर्रे यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित या परिसराचे मार्गदर्शक विलासरावजी मेश्राम यांना माझा नमस्कार. असलेले सर्व मार्गदर्शक मंडळी, कार्यकर्ता, कारण की मंच फार मोठा आहे, नाव घेण्यामध्ये वेळ भरपूर जाईल आणि म्हणून आदरणीय मंच, त्याचप्रमाणे सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार.
आजची ही चर्चा बैठक 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम यावर आधारित आहे. आतापर्यंत मान्यवरांनी आपापले विचार काहींनी मांडले, काहींनी मांडण्याचा प्रयत्न केला, काहींनी आपापले अनुभव सांगितले, काहींनी हेही सांगितलं असेल की मार्गात यायच्या अगोदर कसं होतो आणि मार्गात यायच्या नंतर आज काय परिस्थिती आहे. कारण की मी ह्या कार्यक्रमाला थोडा उशिरा उपस्थित झालो, कारण की मन की बात हा कार्यक्रम मी आयोजन केला असल्यामुळं तिथं मला पक्षाचं जे नियोजन आहे त्यानुसार त्या कार्यक्रमामध्ये मला उशीर झाला आणि त्या उशीर झाल्यामुळे मी इथं उशिरा पोहोचलो. पण उशिरा का होईना, भगवत कार्य आहे म्हणून अजून दुसरा एक कार्यक्रम होतो आणि माझे डॉक्टर वैद्यकीय आघाडी यांची CME आहे आज, आणि ती CME जी मी आयोजन केली आहे आणि माझे मित्र डॉक्टर मनोज कुपरणे जे ह्याच परिसरात श्यामनगरला म्हणजे इथून 500 मीटरवर राहतात, 500 नाही 300 मीटरवर राहतात, आणि ती CME संकल्पमध्ये आहे मूल रोडला, जे इंदिरानगरला लागून आहे लगेच. म्हणजे असा प्रसंग आला की आज मी इथं उपस्थित ह्या कार्यक्रमाला राहूच शकत नव्हतो, कारण की ज्या कार्यक्रमाचं मी आयोजन केलं आहे त्या कार्यक्रमामध्ये जिल्ह्याचे डॉक्टर्स लोक येत आहे, त्याच्यात औषधीवर चर्चा सुरू होणार आहे आणि संघटनेबद्दल चर्चा आहे, दिवसभराचा तो कार्यक्रम आहे. आणि ते सोडून जेव्हा मी इथं आलो तर याचं एकमेव एक कारण की मी इथं शब्द दिला होता. जर मी त्या शब्द देण्याऐवजी हे जर शब्द वापरले असते की बघेन, बघू, वेळेनुसार येणं होईल तर येणार, किंवा आता नाही सांगू शकत, प्रयत्न करेन, आमच्या मार्गाचे हे शब्द असतात. पण भुरे साहेब माझ्याकडे जेव्हा आले होते पत्रिका द्यायला, त्यावेळेस मी त्यांना सरसकट हो म्हटलं होतं. म्हणजे मला हे सर्व माहीत असताना, मी मार्गदर्शक असल्यानंतर माझ्याकडे 500 सेवक असताना, त्यांना ही शिकवण देत असताना सेवक शब्द देत नाही आणि मी ती शिकवण देतो आणि मीच शब्द डायरेक्ट देऊन दिला, पण हा विचार केला नाही की त्यावेळेसची परिस्थिती कशी असेल, काय असेल, याचा विचार केला का? नाही केला. म्हणजे ते काढलेले जे शब्द होते ते भगवंताचे शब्द होते आणि त्या मनातच अयोध्याचं भारतीय जनता पार्टीकडून जेव्हा पूर्ण ट्रेन बल्लारशावरून 1800 लोकांची गेली तर त्याचं नियोजन माझ्याकडे होतं आणि त्या तेवढ्या लोकांना अयोध्येवरून घेऊन मी 23 तारखेला पोहोचलो रात्री 11 वाजता. 19 तारखेला निघालो इथून. कदाचित तिकडे उशीर झाला असता किंवा ट्रेन आपली आली नसती वेळेवर, तर अशा पिरियडमध्ये म्हणजे आपण जेव्हा शब्द देतो आणि तो शब्द जेव्हा पाळत नाही तर आपल्याला माफीचे कार्य करावं लागतं आणि जर आपण माफीचे कार्य केले नाही तर आपल्यावर दुःख येतात. हे मी म्हणत नाही, हे सेवक सांगतील सर्व, कारण की सेवकांना तो अनुभव आहे. आपण जर तत्वशब्द नियमाने चाललो नाही, वागलो नाही तर आपल्यावर दुःख येतात. मग अशी कोणती दैवी शक्ती आहे की जी तुरत दान महाकोन दुःख देते? समाजामध्ये तर अनेक देवी देवता आहेत, पण आपल्याकडे एकच आहे आणि देव आपला हा जो देव आहे हा नामस्मरणामध्ये आहे. कारण की बाबांनी आपल्याला सांगितलं आपल्या आत्म्यामध्येच परमात्मा आहे. परमात्मा अजून इकडे तिकडे कुठं नाही. मग जेव्हा तो तुमच्या पाशीच आहे तरी पण आपली भटकंती पुन्हा इकडे तिकडे आहे, ती कशासाठी? आणि तो आपल्याकडे नसता तर आपल्याला दुःख आले नसते. तो आपल्याकडे आहे म्हणून आपल्याला दुःख येते, कारण की आपल्या आत्म्यातूनच आवाज निघत असते की माझं कुठेतरी चुकलं. आणि म्हणून मी तो कार्यक्रम सोडून उशिरा का होईना पण ह्या कार्यक्रमाला आलो, कारण की मला शब्द पाळायचा होता. आत्ताच काही मंडळी इथून निघून गेली. कार्यक्रमाला तर 5 वाजेपर्यंत वेळ आहे, पण ते कार्यक्रमात आले, आपले मनोगत दिले, आपले विचार दिले, इथले विचार घेतले, म्हणजे इथला प्रसाद त्यांनी ग्रहण केला आणि ते पुन्हा दुसरीकडे निघाले. म्हणजे दिला शब्द तो पाळला. आपण वेळेला महत्व देतो, जी वेळ देतो त्या वेळेवरच आपण ते कार्य करतो.
हे ऍक्च्युली वेळेच्या सर्व याच्यामध्ये, सर्व धर्मामध्ये, सर्व समाजामध्ये आहे. पण लोक काही करतात, काही करत नाही आणि त्याला महत्व देत नाही. पण आपल्या मार्गामध्ये त्याला फार महत्व आहे, कारण की बाबांची शिकवणच आहे, शब्द ही भगवान आहे, शब्द ही सैतान आहे. मग शब्दरूपी ही दैवी शक्ती आहे. देव देवारात देव देव केल्यानं देगाहरी पलंगावरी होत नाही. आपण जर आपले कर्म करू तरच आपल्याला फळ मिळेल, अन्यथा नाही. जर देव हा काही देत नाही, मग देवाची एवढी उपासना कशासाठी? का म्हणून आपण उपासना करतो? गरज का आपल्याला उपासना करायची? कारण की देव तर देतच नाही. शेवटी तर कोणी तुम्हाला सांगेल की तुम्हाला तुमचे कर्मच करावं लागेल आणि ज्या पद्धतीने तुम्ही तुमचे कर्म करणार त्यानुसारच तुम्हाला फळ मिळतील. मग ही गोष्ट तेवढीच खरी आहे की कर्म केलं. आमचाही पण भगवान baba hanuman ji फुकट घरी बसून राहिल्यावर रोजीरोटी चालणार का? कंपनीमध्ये काम करायला गेले नाही तर पगार येणार का? नाही. मग जेव्हा ते होत नाही तरी पण मग देव, तर देव ही जी कल्पना आहे ती हवारूपी शक्ती आहे, दैदिप्यमान शक्ती आहे, चराचरात वास करणारी अदृश्य शक्ती आहे, कणा कणात आहे. मग कणाकणात जर भगवान आहे, जिथं तिथं आहे, तर एका विशिष्ट ठिकाणीच आपल्याला का जावं लागते? आणि म्हणून विशिष्ट ठिकाणी देव त्यांच्या परीने आहे, हे पण तेवढंच खरं आहे. कारण की जिथं श्रद्धा आहे तिथंच भगवान आहे. श्रद्धा नसेल तर भगवंत नाही. मग हे सर्व जर होतं तर मग बाबाला या मार्ग काढण्याची काय आवश्यकता पडली? बाबाही हिंदूच होते, तेही सर्व देव मानत होते. रामकृष्ण हरी, पांडुरंग, दुर्गा, शारदा सर्वच त्यांच्याकडे होते, हनुमानजी पण होते. ते कोणी दुसऱ्या धर्मातून आलेले नव्हते. मग सर्व देव त्यांच्याकडे असल्यानंतर, ते देवाची पूजा केल्यानंतर, ते धार्मिक वृत्तीचे असल्यानंतर ह्या मार्गाची का गरज पडली, हा सर्वात मोठा प्रश्न. कारण की त्यांच्याच परिवारामध्ये दुःख होते, त्यांच्याच परिवारामध्ये भूतबाधा होती.
आणि ते सर्व विधिविधान केल्यानंतर, सर्व देवाचे नामस्मरण केल्यानंतर ती जात नव्हती हे आपण सर्वांना ठाऊक आहे. मी त्यामध्ये डिटेल्स जाणार नाही, कारण की जे हमेशा तुम्ही ऐकता ते मी कधीच सांगत नाही. मी फक्त त्याचे मुद्दे घेतो आणि त्या मुद्द्याला जे मार्गदर्शन मिळत नाही ते सांगतो, त्याच्यानंतर पलीकडचा मुद्दा घेत असतो. आणि तिथून बाबांनी बाबा हनुमानजीची भक्ती केली आणि भक्ती केल्यानंतर त्यांच्या जीवावर बेतणार म्हणून समोरच्या व्यक्तींना सांगितलंही तरी त्यांनी ते केलं आणि ती शक्ती प्राप्त केली. ती शक्ती प्राप्त केल्यानंतर त्यांना ती शक्तीमध्ये निराकार शक्ती दिसली, फक्त एक डोळा, त्याच्या व्यतिरिक्त काही दिसलं नाही. मग हनुमानजी दिसले का? नाही. मग हनुमानजी भगवानजी आहेत का? नाही. जेव्हा भगवान baba hanuman ji भगवानजी नाही नाही, आपण baba hanuman ji भगवान म्हणतो. आपल्या गुरुने बाबा हनुमानजीला कोणती उपमा दिली? त्यांनी तर आपले गुरु मानले ना, भगवान म्हणून उपाधी दिली का आपल्याला? baba hanuman ji भगवान आहे हे म्हटलं का? त्यांनी निराकार शक्ती जी आमच्या तुमच्या सर्वांच्या समजण्याच्या पलीकडे आहे ती शक्ती सांगितली. आणि ती शक्ती ते निराकार अवस्थामध्ये जेव्हा होते तेव्हा त्यांच्या आत्मरूपी बोलातून जे शब्द निघाले त्याच्यावरून या मार्गाची स्थापना झाली. कारण की त्यांना ह्या समाजामधली जी अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा काढायची होती आणि ते अंधश्रद्धा निर्मूलन म्हणून या मार्गाची निर्मिती आहे. आपल्या मार्गाची सुरुवातीची जी ओळख आहे ही एक अगरबत्तीचा मार्ग, हीच आपल्या मार्गाची ओळख आहे. परमात्मा एक, एक अगरबत्तीचा मार्ग. पण बाबा गेल्यानंतर एक अगरबत्तीचा मार्ग किंवा परमात्मा एक हे मागं पडलं आणि मानव धर्म समोर आला. मानव धर्माची स्थापना तर बाबांनी केली, रजिस्टर्ड केलं त्या शब्दाला, पण मानव धर्म हा आपला शब्द आहे का? ह्या जगाच्या पातळीवर जेवढे मानव असतील, जे माणसाने माणसाची माणसाप्रमाणे वागत असतील, त्यांचा तो धर्म म्हणजेच मानव धर्म. मग ती शिकवण आपल्याला दिली, आपण तसे वागतो का? कारण की ह्या सर्व सारासार गोष्टीचं चिंतन सुद्धा आपल्याला करायची वेळ आलेली आहे आणि गरज आहे. सेवकात व कुटुंबात एकता कायम करणे हे बाबांनी आपल्याला शिकवलं. आज सेवकात आणि कुटुंबात एकता आहे का? ह्याही गोष्टीचं चिंतन करायची गरज आहे. सत्य मर्यादा प्रेमाची वागणूक आपल्याला शिकवली. काहून अगोदर समाजामध्ये सत्य मर्यादा प्रेमाची वागणूक नव्हती का? आहे ना. आपल्यापेक्षाही इमानदार लोक समाजात आहेत ना.
पण हळूहळू का होईना इमानदारीचा जो कळस आहे तो खालावत गेला, अति खालावत गेला आणि भ्रष्टाचारी रूप धारण झालं. त्याच्यामुळं पुन्हा इमानदारी, पुन्हा सतयुग जागृत कसं व्हावं यासाठी या मार्गाची स्थापना करायची गरज आली. आपल्या मार्गामध्ये दारू पिणारे लोक हे दुरुस्त होतात, ज्यांच्या अंगामध्ये भूतबाधा येते ते दुरुस्त होतात, ज्यांच्याकडे फार मोठ्या मोठ्या बिमारी आहेत ते दुरुस्त होतात. म्हणजे या अगोदरच आपल्या येथील <clears throat> मंचकावर उपस्थित असलेले मार्गदर्शकांनी ज्यांनी मार्गदर्शन केले त्यांनी एड्स पासून, कॅन्सर पासून, टीबी पासून ह्या बिमाऱ्या ह्या मार्गामध्ये दुरुस्त होतात म्हणून सांगितलं. ऍक्च्युली ही गोष्ट खरी आहे की ह्या मार्गात ह्या बिमाऱ्या दुरुस्त होतात. मग अनेक वाले ही प्रश्न करतील, अरे होतात तर एवढे दवाखाने काऊन जातात, बाकीचे काऊन होत नाही? असं होणार नाही, कारण की जिथं विश्वास असेल तिथं सर्व काही होईल आणि जिथं विश्वास नसेल तिथं काही होणार नाही. आणि म्हणून ज्या व्यक्तीनं, त्या ताईंनी उदाहरण दिलं विंचवाचा, त्या ताईचा विश्वास बसला आणि म्हणून त्याचं उतरलं विंचू. याचं कारण की ती शक्ती आपल्या आत्म्यात आहे, हाच जुमदेव बाबांनी शोध लावलेला आहे. ते खरे सायंटिस्ट होते, भलेही त्यांचं शिक्षण चौथा वर्ग असेल. शिक्षण असलं म्हणजे लोक इमानदार असतात असं असते का त्याचा अर्थ? पूर्वीच्या काळात शिक्षण नव्हतं, लोक इमानदार होते. आजच्या काळात शिक्षण आलं, लोक बैमान झाले. जेवढा कमी शिकलेला तेवढा इमानदार, जेवढा जास्त शिकलेला तेवढा बैमान. कारण की चालाकी कशी करावं, शब्दाची हेरफेर कशी करावी हे त्याला कळतं. इमानदार कोण? ज्याच्या मनातून जे वाक्य निघालं ते तोंडातून समोर जाते ते सत्य. आणि ज्याच्या मनातून निघालेले शब्द दिमाग लावते की मी जर हे सत्य बोलेन तर समोरवाल्याला वाईट वाटेल, म्हणून तो सुधारित शब्द जो बोलतो ते अर्ध सत्य. समाज अर्धसत्यावर सुरू आहे आणि सत्य हे कटू आहे. कोण बोलणार? सत्य कटू आहे याचं उदाहरण मी ज्वलंत उदाहरण आहो. मंडळांना काही काही गोष्टी सत्य ज्या आहेत त्या बाबाच्या सांगतो, कधी बोलतो तर त्यांना वाईट वाटते, ते म्हणते डॉक्टर येडे लई शहाणा झाला. अरे आता खरं तर बोलावंच लागेल. एक तर इकडे गुरुची शिकवण आहे, सत्य बोला. तुमच्यासारखं बोललं तर गुरुच्या शिकवणीला तडा जाते, गुरुची शिकवण घेतली तर तुम्हाला तडा जाते. आम्ही लोक करावं तर काय करावं? मोठा विचित्र प्रश्न. अगोदर सेवकात आणि कुटुंबात एकतेचा विषय होता, आता तर समाजात आणि सेवकात एकतेचा प्रश्न घ्यावा लागेल. गरज आली आहे. बाबा असताना जास्तीत जास्त 20-25 हजार सेवक होते.
50,000 होते जाताना, आज 15 लाख आहे. गावात 1-2 होते, आज अर्धा गाव आहे. येणाऱ्या काळात पाऊण गाव पूर्ण गाव होईल, काही अर्धे गाव, तेव्हा गावामध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे, हे नाकारता येत नाही. त्याचं कारण की आम्ही ज्या हिशेबाने चालतो, काही काही गोष्टी आमच्या पण चुकत असतात. जिथं काय बोलायला पाहिजे, काय करायला पाहिजे हे आपण सेवकांना सांगत नाही. मार्गदर्शक माहिती देण्याकरता हा अपुरा पडत असतो. कदाचित होऊ शकते त्याचं शिक्षण नसल्यामुळे तो देत नाही. ज्याला बनवायला पाहिजे त्याला मार्गदर्शक बनवत नाही, कारण की तो बोलकार असतो आणि ज्याला बनवायला नाही पाहिजे तो फक्त आपली चप्पल चाटू शकते. अशा पद्धतीचे मार्गदर्शक बनवले जातात. तर ह्या मार्गाचा उद्धार केव्हा होईल, ही ह्या मार्गाची शोकांतिका आहे. बाकी काही असो, पण ह्या परिसरामध्ये अगोदर काही नव्हतं, आज एवढे आहेत. इथं कार्यक्रम कोणते होत नव्हते, आता दरवर्षी रॅली निघते. उद्या चालून अजून मोठे मोठे कार्यक्रम होतील. हा बाबा जुमदेवजीचा गुणगान चालत राहील, त्यांची शिकवणही चालत राहील, पण काही काही गोष्टी परिस्थितीनुसार, कारण की निसर्ग परिवर्तनशील आहे. निसर्ग हमेशा सारखा असतो का? सकाळी जो टेम्परेचर आहे दुपारी असतो का? दुपारचा टेम्परेचर सायंकाळी असतो का? सायंकाळचा टेम्परेचर रात्री असतो का? नाही ना. मग आपलं मनही तसंच आहे, आपले विचारही तसेच आहे. तुम्ही विचार बदलले तर सर्व समस्याचं हल आहे, आणि विचार अजून ताठर ठेवले तर तुमची समस्या जैसे ते आहे. आणि म्हणून बाबांनी आपल्याला देवाला काही द्यावं लागत नाही हे शिकवलं. कारण की समाजामध्ये कुरीती आहे, देवाला ह्या देवाला हे चढवा, त्या देवाला ते चढवा, त्याला ते कबला, त्याला ते कबला, त्याला एवढं दक्षिणा द्या, तिथं तेवढे दक्षिणा द्या. ही जी लूटमार होती, ह्या लूटमारीच्या विरुद्ध बाबाने आवाज उचलला. का बाबाला त्रास गेला नाही का? लोकांनी छळलं नाही का बाबाला? किती त्रास झाला, त्यांचा त्रास त्यांनाच माहीत. लोक काय काय बोलले. अरे आता आम्हाला म्हणतात. आता माझ्या वागणुकीचा जर विचार केला तर ह्या परिसरामध्ये डॉक्टर येडे, समाजामध्ये डॉक्टर येडे मार्गात आल्यामुळे मी फोकस नाही आहे, कारण की मी राजकारणात असल्यामुळे, नगरसेवक असल्यामुळे सर्वच मला ओळखतात. पण मला समाजातले लोक म्हणतात, साहेब तुमच्याकडून आम्हाला असं कधीच वाटत नाही की बा तुम्ही परमात्मामध्ये आहे, पण तुमचे सेवक एखादा जर मार्गात असला तर आम्हाला का असं जाणवते की हे वेगळे आहे? आला फरक? म्हणजे मी मार्गदर्शक असून माझ्याबद्दल काही तक्रार नाही आहे. मी त्यांना वाटतच नाही की बा मी मार्गात आहे की समाजात.
आज 14 वर्ष झाले ना, तिकडून तीडभर कंप्लेंट ना इकडून तीडभर कंप्लेंट, पण सेवकाची कंप्लेंट येते. सेवकाची कंप्लेंट का येते म्हणजे सेवक ऐकते दुसऱ्याचं आणि मार्गदर्शकाचं सोडून देते आणि बाकी सेवकांचा इकडून तिकडून कानावर आलेल्या गोष्ट ऐकते आणि त्याच पद्धतीने चालते. आणि म्हणून शिकवण काय आहे, मार्गदर्शक जे म्हणेल ते, पण काही काही मार्गदर्शकही काही काही गोष्टी बरोबर सांगत नाही. आपल्याला ध्येयानं एक भगवंत मानायचा आहे ना फक्त. बाबा तर तीर्थ करून आले, ते तर मंदिरं पूर्ण फिरले, मग पूजा केली का त्यांनी? नाही. मग जेव्हा त्यांनी पूजा केली नाही, ते देवदर्शन करून आले, मग आम्ही का जाऊ शकत नाही? आमचे सेवक एवढे अडाणी आहे. मी आता अयोध्याला गेलो होतो, श्रीरामाच्या मंदिरामध्ये जाऊन प्रदक्षिणा घालून आलो सर्वांच्या सोबत. ते मेसेज टाकले. आता इतके फोन आले की म्हणे तू असं कसं जाता येते साहेब, म्हणे तुम्ही गेले म्हणे मग आम्हाला जाता येते का म्हणे. म्हणजे एक सेवक जर विचारत असेल की बा तुम्ही गेले आम्हाला जाता येते का, मग सांगा अडाणी आणि अंधश्रद्धा कुणाकडे आहे? मग आम्ही अंधश्रद्धा काढली का? आम्हाला काही करायचं नाही ना, नामस्मरणमध्ये आपला भगवंत आहे ना. मग नामस्मरणामध्ये असल्यानंतर विषय कुठं आला बाकीचा? आणि तिथली पद्धत मी तुम्हाला सांगतो, ह्या सर्व देवदर्शनापैकी इतकी आवडली की तिथं काही चढवाच लागत नाही. मग नवीन सुरुवात किती सुंदर झाली आहे ना, तिथं फुल लागत ना बेल लागत ना अगर काही, तिथं कोणतीही वस्तू घेऊन जाता येत नाही. जायचं, नमस्कार करायचा, बाजूला व्हायचं, त्याच्यातच काय. तुम्ही भगवंताला का देणार आहे? अरे जेव्हा भगवंताला तुम्ही देता तर मग मागता कशाला? मी 5 नारळ घेऊन येतो, मला मुलगा झाला पाहिजे. मी 1 किलोचा पेढा चढवीन, माझा पोरगा पास झाला पाहिजे. म्हणजे एवढा सस्ता आहे का देव? आपल्यामध्ये सुद्धा मग बाकीचं नाव घेणं उचित नाही, पण मी 50,000 देणगी देईन, मी कार्यक्रमाला 10,000 देणगी देईन, हे झालं पाहिजे. जुमदेव बाबाने हे शिकवलं का? बाबा जुमदेची शिकवण ही आहे का? मग तेव्हा ते बामणं वसूल करत होते, हे बाकी पुजारी वसूल करत होते, हे बाकीचे हलोमालो करणारे वसूल करत होते. मग आता इथे वसुलीच झाली ना ती. सेवक एवढा जागृत झाला पाहिजे की त्याला हे वाटलं पाहिजे की माझ्या देवाला काही घबरायची गरज नाही. तुम्ही तुमची सकाळची विनंती प्रार्थना करा, त्याच्यात तुम्ही चुकू नका. तुम्हाला जे मागायचं आहे ते मागा, ते तुम्हाला मिळेल. तुम्ही का म्हणून मी हे देईन ते देईन, हे करीन ते करीन, हे कायचे धंदे लावले नाही. हे जर धंदे लावले तर अंधश्रद्धा निर्मूलन लिहायचं तुमचा अधिकारच नाही, आणि यानंतर तुम्ही ते लिहायचेही नाही. मग तुम्ही अनेकासारखेच वागा. आम्हाला सर्वांसोबत एकदम सुंदर छान सत्यमर्यादा प्रेम हे 3 शब्द आहेत. मग ते का समाजासाठी नाही आहेत का?
आम्ही जे सांगतो की बा दारूवाल्यांच्या संगतीत राहू नका, तर ते तुम्हाला जमते, त्यांच्या संगतीत राहता येते. कशासाठी सांगतो? वाईट व्यक्तीसोबत राहाल तर वाईटच होणार, चांगल्या सोबत राहाल तर चांगलेच व्हाल, याच्यासाठी. कारण की पाणी जसा येतो आणि तुम्ही नदीच्या किनारीला, तळ्याच्या किनारीला जर उभे आहात तर आणि तिथूनच नाली गेली आहे, पाणी तर सारखाच आहे, पण नालीत पडला तो गंदा झाला, तळ्यात पडला तो तिथं सामावून गेला, आणि त्याच्यात जर जवळ कमळाचं झाड आहे ना, त्या पत्तीवर पडला आणि तुम्ही हात असं ठेवून हातावर घेतलं, तो हातावर घेतलं तर तो पिण्यालायक राहील, आणि त्याच्या बाजूला जर अंगार आहे त्या अंगारमध्ये पडला, त्याचं तर अस्तित्वच गेलं. म्हणजे पाणी एकच आहे, ठिकाण पाच आहे, तो जिथं पडेल त्या हिशोबाने त्याच्यासोबत व्यवहार होईल. मग आपणही तो विचार करायला पाहिजे ना की आपण चांगल्याच्या संगतीमध्ये राहू तर चांगलं बनू, वाईटच्या संगतीत राहू तर वाईट बनू. मग वाईटची संगत करायची नाही, कोणाच्या कुचा निंदा करायच्या, चुगल्या करायच्या नाही, चोऱ्या करायच्या नाही. एखाद्या दुकानामध्ये सामान घेताना आपण 500चं घेतलं, 350चं झालं, आता 150 रुपये परत यायला पाहिजे, पण त्याने 250 दिले. लक्ष नाही आहे, आपण बघितलं नाही ना, खिशात टाकले ते ठीक आहे, पण आपलं लक्ष आहे की 350चं सामान झालं नाही आणि 250, 100 रुपये परत करायला पाहिजे. ही इमानदारी शिकवली आहे बाबांनी. आणि ते जर तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही दिलं नाही तर ते तुमचे 100 रुपये निघतीलच. घरी तुमच्या मुलाला ताप येईल, तुम्हाला ठेच लागून पडाल, म्हणजे तिकडे पैसे दवाखान्यामध्ये भराल. सर्वात मोठं वेळ भरपूर झाला आहे, याच्यामुळं मी आटोपतं घेतो. सांगायचं तात्पर्य एकच आहे माझं की मी डॉक्टर आहे, माझ्या दवाखान्यामध्ये पेशंट आहेत. घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? नाही जमेगा ना. तशासारखं माझ्या दवाखान्यामध्ये दिवसाचे जर 50 पेशंट येत असतील तर तुम्हाला सांगतो इमानदारीनं 50 पैकी 25 पेशंटला ट्रीटमेंटची गरज राहत नाही, बिलकुल गरज राहत नाही. मग मी त्यांना हे म्हणावं का की तुम्हाला गरज नाही आहे जा? अरे मी इमानदारीनं सांगेन तरी तो दुसऱ्या दवाखान्यात जाईल, मला त्याच्याकडून 100 रुपये आपले घेऊन गोळ्या लिहूनच द्यावं लागेल, कारण की मला माहित आहे हा 2 दिवसात असंही बसणार आहे, हे मला ठाऊक आहे. मी लिहून दिलं. 25 पेशंटला ट्रीटमेंटची गरज आहे, 15ला त्याच्यापैकी, आणि 10ला तर नितांत गरज आहे. मग आम्ही जे तीर्थ बनवतो, काही लोकांना हे वाटत असेल की यार तीर्थमध्ये असं कसं आराम होते आणि डॉक्टर सारखा माणूस याचा कसा तीर्थावर विश्वास आहे. आपलं आत्मबल वाढल्यानंतर आपली बिमारी अपने आप बसते, याच्यासाठी तीर्थ काम करतो.
आणि म्हणून तीर्थ, त्या तीर्थमध्ये आणि आपल्या भगवंतावर श्रद्धा असल्यामुळे आपले जेव्हा 2-3 दिवस निघून जाते ना, तेव्हा आपली सर्व बिमारी, आपले दुःख दूर होऊन जाते. मग सिंपल फंड आहे, पैसे आपले वाचले की नाही वाचले, वा हाच फंड आहे. पण सांगायचा आणि समजण्याच्या ह्या वेगवेगळ्या बाजू आहेत. आता कोण कशा पद्धतीनं समजतो तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून हे सर्व काही सत्य आहे, एकच आहे. हवा दिसत नाही, आपल्या अंगाला लागली तेव्हा आपल्याला जाणवते. तसा देव हा कधी दिसत नाही, पण देव हा आहे, निर्विवाद सत्य आहे. आणि उजेडामध्ये असल्यावर भीती वाटत नाही, अंधारात गेल्यावर कशी भीती वाटते, तेव्हा तुम्हाला कोण साथ देईल? कोणत्याही वेळेस कोणीही कोणाचा साथ देऊ शकत नाही. आणि म्हणून कोणाला कोणत्याही वेळेस देवच एक अशी शक्ती आहे की कोणत्याही क्षणी तो साथ देऊ शकतो. आणि म्हणून देवाची पूजा गणल्या जाते. आणि ती जर तुम्ही प्रामाणिकपणे कराल तर तुमचं आत्मबल वाढून राहते, तुम्हाला काही होत नाही. आणि ती जर तुम्ही बरोबर करत नसाल, चुकत असाल, कार्य बरोबर केले नसाल, तुमचं मनोबल अपने आप कमी होते, त्याच्यात तुम्हाला फायदा होत नाही. आणि मग अजून तुम्हाला पुन्हा मार्गदर्शकाच्या पायापोटी करावं लागते. जर तुम्हाला मी 14 वर्ष झाले चुकून माफीचे कार्य नाही केले आहे, बाकीच्यांना करावं लागते. आणि म्हणून स्वतः शिका आणि बाबाचे सांगितलेले गुण घ्या. तुम्हाला फक्त सुरुवातीला मार्गदर्शकाची गरज पडते, नंतर मार्गदर्शकाची सुद्धा गरज पडत नाही. वारंवार छोट्या छोट्या गोष्टी मार्गदर्शकालाही विचारायच्या नसतात. हे करता येते का, ते करता येते का, हे जमते का, ते जमते का, काही गरज नाही. तुम्हाला पटते ते करा, पुस्तक वाचा, त्याच्यात सर्व लिहून आहे. कशासाठी पुस्तक आहे? आणि म्हणून एवढंच माझं ह्या माध्यमातून आज मार्गदर्शनामधून माझ्या कम बुद्धीच्या दृष्टिकोनातून सांगणं आहे. कारण की इथं माझ्यापेक्षा बुद्धिवंत बसले आहेत. मी एक लहानसा छोटासा कमी वयाचा डॉक्टरी पेशातला एक मार्गदर्शक अनावधानानं झालो, ॲक्सिडेंट न झालो आहे. मी काही मार्गदर्शकाच्या स्पर्धेमध्ये नव्हतो आणि जबरदस्ती सेवकांनी आग्रह केल्यामुळं झालो. माझी तयारी नव्हती, मी नाही नाही म्हटलं, पण मला सर्वांनी उचलून ढकलून दिलं. पण आज मला वाटते की जे काही झालं ते बरंच झालं. असो, सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार.